नागपूर 0 माईल पासनं हे विदर्भाचं पंढरपूर जे आहे हे अवघ्या 40 किलोमीटर अंतरावर आहे. काटोल मार्गाने जर आला तर 40 किलोमीटर अंतरावर आहे. आपण बघू शकता आषाढी एकादशी निमित्त इथे भाविकांची गर्दी दिसत आहे. ही जी आहे ही गर्दी दाखवा, ही बघा इथे भाविकांची गर्दी दिसत आहे. विदर्भाच्या कान्या कोपऱ्यातून इथे या विदर्भाच्या पंढरपूरमध्ये हे भाविक आलेले आहेत. चंद्रभागा नदी आहे, हे चंद्रभागा नदीचं पात्र आहे आणि याच परिसरामध्ये विदर्भाचं हे पंढरपूर आहे. आषाढी एकादशी निमित्त इथे यात्रा भरलेली आहे. हा जो परिसर आहे हा धापेवाडा परिसर आहे आणि धापेवाडा परिसरामध्ये हे विदर्भाचं पंढरपूर आहे. हीच ती चंद्रभागा नदी. धापेवाडा हे गाव आहे आणि इथेच हे विदर्भाचं पंढरपूर आहे. इथे दुकानं सुद्धा लागलेले आहेत. भाविकांच्या स्वागतासाठी इथे जे नागपूर जिल्हा प्रशासन आहे ते सज्ज झालेलं आहे. पोलीस बंदोबस्त इथे लावण्यात आलेला आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसातच आषाढी एकादशी येत असते आणि भाविक या विदर्भाच्या पंढरपूर परिसरामध्ये येत असतात. हे बघू शकता श्री सद्गुरू समर्थ कोलबा स्वामी, सुंदर असं प्रतिमा इथे लावण्यात आलेली आहे आणि विठू माऊली दिसत आहे. बघू शकता देवस्थानाकडे जाताना आपण हे दृश्य बघू शकता. विठू माऊलीच्या दर्शनाला आले, विदर्भाच्या पंढरपुरात आले, कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला चांगलं वाटते, शांत म्हणजे वातावरण चांगलं वाटते, फ्री म्हणजे असं वाटते की विठ्ठलाचं आपण खरोखर दर्शन घेतलं पाहिजे आणि आपुलकी भावनेने इथे लहान पंढरपुरात आलं पाहिजे.
काय इतिहास आहे या विदर्भाच्या पंढरपुराचा?
या म्हणजे कोलबाजी स्वामी जे आहेत, कोलबाजी स्वामीच्या भेटीसाठी आलेले आहे आणि हे मूर्ती म्हणजे जनजागृत आहे, यासाठी लहान पंढरपूर मानलं गेलं आहे. कोलबा स्वामी जे आहेत हे लहानपणापासून वारकरी होते, पंढरपूरला जात होते. आखरी वेळीला ते थकत्या काळात नव्हते जाऊ शकत, विठू माऊलीला हात जोडले, हीच माझी आखरी वारी आहे, मी आता येऊ शकणार नाही. तर विठू माऊलीनं म्हटलं की ठीक आहे कोलबाजी, तुमच्यानं येत न होत नाही, म्हणून आम्ही तुमच्या भेटीले बाहुलीमध्ये तयार होतो.
अच्छा, विठू माऊली आलेली होती.
हाव, प्रगट झालेली आहे बाहुली विहिरीत.
अच्छा, बाहुली वीर आहे काय?
हाव, विहीर आहे बाहुली.
तुम्ही कुठून आलेत?
आम्ही आमचं मंडळच आहे.
अच्छा, मंडळ. काय नाव आहे मंडळाचं?
अन्नपूर्णा महिला भजन मंडळ.
काय सांगाल, काय इतिहास आहे?
इतिहास दादांनी सांगितलं होत, आम्हाला एवढीच माहिती आहे. दादांनी जे आमचे प्रमुख आहे, ढोलकी मास्तर आहे आमच्या गटातले.
अच्छा अच्छा.
हो, तर जो एवढा इतिहास सांगितला यांनी तोच इतिहास सर्वांना माहित आहे.
अजूनही काही भाविक आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. कुठून आलेत तुम्ही?
कळमना वस्तीमधून, नागपूर.
नागपूर. काय सांगाल, विठू माऊलीचे दर्शन घ्यायला आले?
आता दर्शनाची वेळ आहे तर दर्शन घ्यायला आलो आम्ही. सगळीकडे आता माऊलीचा जय जयकार चालू आहे. त्यानिमित्तानं आम्ही पण सिटीमधून आलेलो आहोत, कळमना सिटी, नागपूर सिटीमधून. ग्रामीण पट्ट्यामध्ये पडते. आम्हाला माहिती नव्हतं की एवढी गर्दी असते म्हणून इकडे, पण यावर्षी भरपूर गर्दी आहे. खूप भक्त इथे येऊन राहिलेले आहे, माऊलीचे दर्शन घ्यायला आलेले आहे. ज्यांना पंढरपूरला जायची इच्छा असते तर ते तिकडे जाऊ शकत नाही, ते विदर्भाचे पंढरपूरला दर्शन करायला येते माऊलींचे.
विदर्भाचं पंढरपूर आहे हे, आणि जे पंढरपूरला जाऊ शकत नाही ते या विदर्भाच्या पंढरपुरामध्ये येतात माऊलीचं दर्शन घेण्यासाठी. आम्ही आता या मंदिर मार्गाकडे जात आहोत, विठू माऊलीच्या मंदिरा मार्गाकडे आम्ही जात आहोत. आपण बघू शकता ही गर्दी, इथे भाविकांची गर्दी बघू शकता आपण, कशा प्रकारे भाविक इथे आलेले आहे. संपूर्ण विदर्भातून या विठू माऊलीच्या दर्शनासाठी इथे भाविक आलेले आहेत, माऊलीचे भक्त इथे आलेले आहेत. पावसाच्या सरी सुरू आहेत तरी सुद्धा इथे या विदर्भाच्या पंढरपूरमध्ये विठू माऊलीचे भक्त आपल्याला बघायला मिळत आहेत. रिमझिम रिमझिम अशा पावसाच्या सरी सुरू आहेत. या धापेवाडा परिसरामध्ये पावसाच्या सरी सुरू आहेत तरी सुद्धा आपण बघू शकता हजारोच्या संख्येमध्ये इथे विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी इथे भाविक आलेले आहेत. बघू शकता आपण, हे विदर्भाचं पंढरपूर आहे. हे कुठून आलेत आपण? आपण कुठून आलेत?
आम्ही हिंगण्यावरून आलो.
माऊलीच्या दर्शनाला आलेत.
दर्शनाला आलो.
कसं वाटतंय तुम्हाला?
दर्शन छान.
तुम्ही काय सांगा?
वर्धा जिल्ह्यातून आलो, वर्धेवरून.
विठू माऊलीच्या दर्शनाला पंढरपूरला नाही गेले पण विदर्भाच्या पंढरपुरात आले.
छान वाटतं यात्रा.
बघू शकता इथे फुगडी खेळली जात आहे. फुगडी खेळताना हे विठ्ठल रुखमाई मंदिर धापेवाडा विदर्भाचं पंढरपूर आहे, इथे फुगडी खेळताना दिसत आहे. बघू शकता हे वारकरी आहेत आणि फुगडी खेळताना इथे दिसत आहेत. आपण कुठून आलेत?
आम्ही कोराडी महादुला.
छान फुगडी खेळलीत तुम्ही.
धन्यवाद.
शिकवणारा मी होतो, शिकवणारा मी होतो या लोकांना सगळ्यांना.
आम्हाला 9 वर्ष झाले आहेत, आम्ही असंच येत आहोत इथे दरवर्षी वारी घेऊन कोराडीवरून. 18 वर्ष इथे झाली आहे. पंढरपूरची 5 वाऱ्या झाल्या आहेत, तेही पायदळ.
तुम्ही या विदर्भाच्या पंढरपुरामध्ये आलेले आहात.
होय.
काय सांगा, काय नाव आहे तुमचं?
माझे नाव बाबूलालजी मोटघरे, राहणार कोराडी, तहसील कामठी, जिल्हा नागपूर. आम्ही कोराडीवरून आलो. आमचे हे फेरी
लोक आलेत?
आम्ही कमीत कमी 50 लोक आहेत, 50 लोक आहे आमच्या इथं.
दरवर्षी येतो?
दरवर्षी येतो आम्ही, 10 वर्ष झाले आम्ही येतो.
10 वर्षापासून हे वारकरी या विदर्भाच्या पंढरपुरामध्ये येतात विठू माऊलीच्या दर्शनासाठी. छोटा वारकरी विठू माऊलीच्या दर्शनाला आला. बेटा, काय सांगशील, कसं वाटते तुला?
चांगलं.
हे बघा, हा छोटासा वारकरी जो आहे विठू माऊलीच्या दर्शनाला आलेला आहे आपल्या मम्मी पप्पा जवळ सोबत. काय सांगाल तुम्ही?
ठीक, चांगलं वाटतंय. आम्ही नागपूर शहरून आलो, आम्ही चांगलं वाटतंय.
तुम्ही काय सांगाल?
खूप आनंद वाटतोय या वारीमध्ये, आमची खूप इच्छा होती.
पहिल्यांदा आले?
हो,
पहिल्यांदा, पहिल्या वेळेस आलो आम्ही, पहिल्या वेळेस आलो आम्ही इथे विदर्भाचं पंढरपूर चांगलं वाटतंय.
विदर्भाचा पंढरपूर.
पंढरपूरमध्ये गेल्यासारखं वाटतंय, असं वाटतंय पंढरपूरमध्ये गेलो ना आम्ही.
पंढरपूरमध्ये गेल्यासारखं वाटते असे विठू माऊलीचे जे भक्त आहेत ते सांगत आहेत. भजन मंडळी बघा कशा प्रकारे खूप छान, खूप छान. मी पण थोडासा आनंद घेतोय, मी पण आनंद घेत आहे यांच्यासोबत. पाण्याचा खूप छान. मला मी सुद्धा या भाविकांसोबत डान्स करत आहे. खूपच छान, खूपच छान. खूपच छान, खूपच छान. खूपच सुंदर असं वातावरण हे विदर्भाच्या या पंढरपूरमध्ये बघायला मिळत आहे आणि भाविक किती उत्साहित आहेत आपण बघू शकता. हे जे आहे, हे जे संपूर्ण दृश्य आम्ही IBM TV9 news, mission Maharashtra news आणि नॅशनल मीडिया न्यूज द्वारे आम्ही हे भाविकांपर्यंत विदर्भाच्या पंढरपूरचं हे दर्शन आम्ही या तिन्ही चॅनलच्या माध्यमातून विठ्ठू माऊलीच्या भक्तांपर्यंत आम्ही पोहोचविण्याचा प्रयत्न करीत आहोत. हे बघू शकता, विठू माऊलीच्या दर्शनासाठी ही गर्दी उसळलेली आहे आणि ही रांगच रांग दूरपर्यंत ही रांगच रांग दिसत आहे. बघू शकता, ही रांगच रांग बघा. हे बघा, माऊलीचे भक्त इथे दिसत आहेत. इकडे दाखवा, या लहान भक्ताला दाखवा. कुठून आलेत तुम्ही?
नागपूर आलो.
नागपूरवरून माऊलीच्या दर्शनाला आले.
दर्शनाला.
पंढरपूरला गेले नाही, विदर्भाच्या पंढरपुरात आले.
नाही, जातो आम्ही, पण यावर्षी नाही गेलो.
बरं, तुम्ही?
बेल्यावरून आलो.
वा वा वा. काय सांगाल, काय सांगाल म्हटलं, माऊलीच्या दर्शनाला आले तुम्ही?
हो, दर्शनाला. बेला.
तुम्ही कुठून आले?
नागपूरवरून.
आम्ही
माऊलीच्या दर्शनासाठी. माऊलीच्या दर्शनाला.
निश्चितच इथे पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त सुद्धा बघायला मिळत आहे. आपण बघू शकता पोलीस सुद्धा इथे जे आहेत भाविकांच्या कुठलाही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून इथे पोलीस प्रशासन सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. आम्ही थेट जे आहे विठू या विदर्भाच्या पंढरपूरचं जे मंदिर आहे त्या मंदिर परिसरातील दृश्य सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. म्हणजे बघा आपण इथे भाविकांची गर्दी उसळलेली आहे. आपण बघू शकता इथे विठू माऊलीच्या मंदिराकडे जाणारा हा मार्ग आहे. या मार्गाने सुद्धा जे भाविक आहेत ते विठू माऊलीच्या दर्शनासाठी जात आहेत. हेच ते विदर्भाचं पंढरपूर आहे. श्री स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान धापेवाडा हेच ते विदर्भाचं पंढरपूर आहे. आषाढी एकादशी निमित्त आपण बघू शकता इथे जे आहे श्री पंचमुखी हनुमान मंदिरातर्फे हे विठू माऊलीचे जे भक्त आहेत हे भाविकांच्या सेवेसाठी इथे तैनात दिसत आहेत. थेट आम्ही आता मंदिर परिसराकडे नेत आहोत. बघू शकता हे स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान आहे. हे बघू शकता कशा प्रकारे भाविकांची गर्दी या परिसरामध्ये उसळलेली आहे. आपण बघू शकता हेच ते विदर्भाचं पंढरपूर आहे. विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून इथे विठू माऊलीचे भक्त आलेले आहेत. आपण बघू शकता, हा बघू शकता इथे ही रांग दाखवा. हे बघा, तुम्ही इथेच राहता का?
हो हो.
काय सांगाल, किती वर्षापासून आहात?
मी पहिल्यांदा शिक्षक होतो, रिटायरमेंट झालं तेव्हापासून ते काम करून राहिलो.
काय इतिहास आहे या पंढरपूरच्या, या विदर्भाच्या पंढरपुराचा?
हा, कोलबाजी महाराज संत होऊन गेले 400 वर्षापूर्वी. ते पंढरपूरला आपण नेहमी दरवर्षी यात्रा करायला जात होते. हा, शेवटी त्यांचं म्हातारपण आलं. म्हातारपणामध्ये सांगितलं विठ्ठला त्यांनी की आता माझं येणं होत नाही, मी म्हातारा झालो. तर त्यांचं म्हणणं ऐकून पंढरीनाथाने म्हटलं तुम्ही काही इथे येऊ नका, मी तुमच्या धापेवाड्यामध्ये येतो.
इथे दरवर्षी किती भाविक येतात?
स्वप्नामध्ये पुष्कळ 200 300 2-3 लाख 4-5 लाख.
किती दिवस ही यात्रा असते?
हा,
यात्रा किती दिवस असते?
यात्रा ही एकादशीची एक असते एक दिवस, आणि पौर्णिमापासून 2 दिवस असते. पौर्णिमा पासून 2 दिवस.
आम्ही आता विदर्भाचं जे पंढरपूर आहे त्या मंदिर परिसरामध्ये आहोत. या मंदिर परिसराचे जे उपाध्यक्ष आहेत ते आमच्यासोबत आहेत. काय नाव आहे तुमचं?
भानुप्रताप रुद्रप्रताप सिंग पवार.
काय सांगाल, दरवर्षी आषाढी एकादशीला किती गर्दी असते इथे?
दरवर्षी कमीत कमी एकादशीला 1.25 लाख लोक येतात आणि पौर्णिमा प्रतिपदेला 1.5 लाखाच्या वरत अशी आपली यात्रा असते आणि हे 5-7 दिवसाच्या पिरियडमध्ये कमीत कमी 5 लाखाच्या वरत आपली यात्रा भरत असते.
कुठून कुठून इथे भाविक येतात?
भाविक म्हणजे पांढुर्णा, नागपूर, आजूबाजू जेवढे जिल्हे आहे आपले, नंतर मग छिंदवाडा आहे, छत्तीसगड आहे, भरपूर दुरून येतात आणि प्रतिपदेला कमीत कमी आपल्या इथं 400 ते 500 दिंड्या येतात.
तुम्ही ट्रस्टमध्ये आहात, या विठू माऊली ट्रस्टमध्ये आहात. इथे जेव्हा भाविक येतात तर त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी काय काय व्यवस्था करता येते?
भाविकांना त्रास होऊ नये याच्यासाठी आम्ही भरपूर सगळे म्हणजे रॅलिंग, बॅरिगेटिंग, नंतर पाण्याची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, चहाची व्यवस्था, पाणी लागलं नाही पाहिजे म्हणून सगळ्या व्यवस्था मी पूर्ण करत असतो. आणि सुखसुविधासाठी जसं पोलीस प्रशासन आहे, आमची ग्रामपंचायत आहे, सगळे प्रशस्त राहतात.
धापेवाडा म्हटलं तर नितीन गडकरी साहेबांचं आठवण होते, कारण हे त्यांचं गाव आहे. काय सांगाल गडकरी साहेबांसंदर्भात?
गडकरी साहेबाचं गाव आहे हेच आमचं भाग्य आहे, कारण की आता आम्हाला त्यांनी 164 कोटी रुपये आता मंदिरासाठी दिलेले आहे आणि आता मंदिर 1-1.5 महिन्यामध्ये पूर्ण आता नवीन असं आपलं मंदिराचं काम सुरू होणार आहे. टेंडरसाठी आता थांबलेलं आहे. 1-1.5 महिन्यात टेंडर झालं का मंदिराचं पूर्ण म्हणजे असं मूर्ती सोडून पूर्ण मंदिर आपलं नवीन बनेल.
मूर्ती ही तर स्वयंभू आहे.
स्वयंभू आहे म्हणूनच तिला आपण काही छेडू शकत नाही, ते जिथच्या तिथेच राहील. पूर्ण मंदिराची आपण कायापलट करणार आहोत.
एक काळ होता की या मंदिरामध्ये यायला जे विठू माऊलीचे भक्त आहेत त्यांना त्रास होत होता, परंतु आज जर या मंदिरात विदर्भाच्या पंढरपूरला जर यायचं आहे तर येताना कुठलाही भक्तांना त्रास होत नाही.
आधीचा काळ म्हणजे ते बैलबंडी आणि कच्चा रोड होता. हळूहळू वेळ बदलत गेली, वेळ बदलत गेली तर लोकांचे म्हणजे मानसिकता बदलत गेली, प्रशासन बदलत गेले, सरकार बदलत गेली, प्रशस्त रोड होऊ लागले, लोकांना चलनसाठी भरपूरशा अशा सुविधा उपलब्ध होत गेल्या. आज त्यामुळे आपल्या पुढे जे सगळं नजारा आहे, आज एवढी भाविक घेऊन राहिले आहे, त्यांचे स्वतःचे साधन आहे. 5 मिनिटात इच्छा ते कुठचे कुठे लोक निघून जातात, त्याकरिता एवढी गर्दी बी आता भरपूर प्रमाणात वाढत आहे.
ते उपाध्यक्ष आहेत या विदर्भाच्या पंढरपुराचे, यांनी सांगितलं की सुरुवातीला इथे त्रास व्हायचा इथे यायला, परंतु आता त्रास होत नाही. जे केंद्रीय मंत्री आहेत नितीन गडकरी, हे धापेवाडा हे त्यांचं गाव आहे आणि खूप काही विकास या गावाचा, धापेवाडाचा नितीन गडकरी यांनी केलेला आहे. या मंदिराचा सुद्धा ते विकास करत आहेत. कोट्यावधीचा निधी या मंदिराच्या विकासासाठी नितीन गडकरी यांनी दिलेला आहे असं उपाध्यक्ष यांनी सांगितलेलं आहे. माऊलीचे दर्शन तुम्हाला करवितो, हे बघा माऊलीचे दर्शन बघा, हेच ते विदर्भाचं पंढरपूर आहे. स्वयंभू ही ती मूर्ती आहे विठोबाची, ही जी मूर्ती आहे स्वयंभू आहे. आणि इथे विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून जे माऊलीचे भक्त इथे आलेले आहेत. कुठून आलेत तुम्ही?
आम्ही वाडीवरून आलो. वाडी.
वाडीवरून आले.
वाडी. हा.
नागपूरवरून, नागपूरवरून, हो, नागपूर, राजीव गाडीकर.
नागपूर, नागपूर दत्तवाडी. आणि इथे तैनात असे हे जवान दिसत आहेत, बघू शकता पोलीस जवान हे तैनात दिसत आहेत इथे. इथे स्वयंसेवक सुद्धा दिसत आहेत. काय सांगाल तुम्ही?
अरे खूप चांगली गर्दी आणि मस्त वाटून राहिला आम्हाला, खूप गर्दी पाहून.
विठू माऊलीचे सेवेत तुम्ही लागलेले आहात.
अरे खूप मस्त आहे, खूप चांगली.
सेवेत लागलेले आहात. मी पुन्हा तुम्हाला विठू माऊलीचे दर्शन करून देतो. हे बघा, हे विठू माऊलीचे दर्शन बघा, घेऊ शकता. हे विदर्भाचं पंढरपूर आहे हे. आणि विठू माऊलीचं दर्शन तुम्ही यांच्या या चॅनलच्या विठू माऊलीचे दर्शन हे तुम्ही आमच्या चॅनलच्या मार्गातून करू शकता. हेच ते विठू माऊलीचं स्वयंभू मूर्ती आहे, बघू शकता. हे भक्तांची गर्दी उसळलेली आहे, भक्तांची गर्दी उसळलेली आहे. हे होमगार्ड सुद्धा या मंदिर परिसरामध्ये लागलेले आहेत. हे भाविकांच्या सेवेसाठी हे लागलेले आहेत. इथे दाखवा, या भक्तांना दाखवा, बघू शकता. आषाढी एकादशी निमित्त इथे ही आहे भाविकांची गर्दी उसळलेली आहे. आषाढी एकादशी आहे आणि त्यानिमित्त ही इथे विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी इथे भाविकांची गर्दी उसळलेली आहे. विदर्भाचं पंढरपूर आहे हे आणि विदर्भाच्या पंढरपुरामध्ये विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून, मध्य प्रदेशातून माऊलीचे भक्त या माऊलीच्या दर्शनासाठी, या विठू माऊलीच्या दर्शनासाठी इथे पोहोचलेले आहेत. आपण बघू शकता.
आपण बघू शकता कशा प्रकारे इथे गर्दी उसळलेली आहे, भाविकांची गर्दी. IBM TV9 news, mission Maharashtra news, national media news या तिन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही विदर्भाच्या पंढरपूरचं दर्शन आमच्या विठू माऊलीच्या भाविकांना करवून दिलेलं आहे. हेच ते विदर्भाचं पंढरपूर आहे. आपण बघत रहा IBM TV9 news, mission Maharashtra news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.